नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी उल्हास ठाकूर, कृषी विभागातून तंत्राधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक विभाग, नाशिक. मी कापूस उत्पादक शेतकरी बंधूंना विनंती करण्यासाठी आज पुन्हा आपल्यासमोर आलेलो आहे. भारतात बंदी असलेले HtBt कापूस वाणांचे बियाणे, त्या तंत्रज्ञान आणि त्यासाठी वापरावे लागणारे ग्लायफोसेट याचे मानवी जीवनावर होणारे दुष्परिणाम याविषयी मी आधीच पहिल्या भागामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तरी पण आज आपल्या इथे शेतकरी बांधवांसाठी खास ज्यांनी व्हिडिओ बनवून पाठवला असे मुंबई येथील सुप्रसिद्ध किडनी रोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत राजपूत सर या ठिकाणी आपल्याला ग्लायफोसेटच्या दुष्परिणामांविषयी आपल्याला माहिती देत आहेत. बघूया डॉक्टर साहेब काय सांगतात ते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो व भगिनींनो, मी डॉक्टर प्रशांत राजपूत. मी एक किडनी तज्ज्ञ आहे मुंबई इथे क्लिनिकल हॉस्पिटल्समध्ये आणि तुम्हाला सांगू इच्छितो की जो किडनीचा आजार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि किडनी सोडून लिव्हरचे आजार आहेत, कॅन्सर आहे, लहान मुलांचे ऑटिझम नावाचा आजार आहे आणि वृद्धांमध्ये पार्किन्सनिझम किंवा डिमेन्शिया नावाचे आजार आहे आणि अनेक प्रकारचे जे कॅन्सर आहे त्याचं जे मूळ कारण आहे ते आहे आपली जी जमिनीची जी सुपीकता आहे ती खूप मोठ्या प्रमाणात खालवलेली आहे. तर ही खालवलेली सुपीकताचे कारण काय आहेत? जे मेजर कारण आहे ते आहे की जमिनीमध्ये वापरणारे जे केमिकल्स आहेत, स्पेशली ज्याला आपण विडीसाइड म्हणतो, विडीसाइड म्हणजे तणनाशक, आणि तणनाशकामध्ये ग्लायफोसेट नावाचा जो तणनाशक आहे तो भरपूर मानवी शरीरासाठी हानिकारक आहे. तर ग्लायफोसेट हे बेसिकली काय आहे? ग्लायफोसेट बेसिकली एक असं तणनाशक आहे जेणेकरून जी जमिनीमध्ये अमिनो ऍसिड बनवण्याची जी प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये जे सूक्ष्म जीवाणू आहेत, बॅक्टेरिया, फंजाय, मायक्रो आर्थ्रोपॉड्स आहेत आणि वीड्स आहेत. वीड्स म्हणजे तण आहेत. तणामध्ये ही अमिनो ऍसिड बनण्याची प्रक्रिया थांबते आणि अमिनो ऍसिड जे खूप महत्वाचे असतात तुमचं प्लांट हेल्थसाठी ते हेल्थ कमी होऊन जाते. तर जमिनीचे आरोग्य, तुमचे जे जीवाणूची संख्या कमी होते, जमिनीचे आरोग्य खालवतं आणि जे अन्न त्याच्यामध्ये बनतं त्याच्यामध्ये जे पौष्टिक तत्व असतात ते पण खूप मोठ्या प्रमाणात खालवतात. तर हे ग्लायफोसेट ने काय होतं, तुमची जमिनीची सुपीकता ती कमी होते, जे तुमचं जे पीक आहे, जे जोम आहे, ज्याला आपण हेल्थ आहे, ती हेल्थ कमी होत जातं आणि जे अन्न आहे ते अन्नाची जी सुपीकता आहे ती कमी होत जाते. आणि हे अन्न खाऊन जे प्रॉब्लेम्स होतात लोकांना किंवा जे कष्ट होतात त्याच्यामध्ये मुख्य जे कष्ट आहेत ते आहेत ऑटिझम लहान मुलांमध्ये, पार्किन्सनिझम आणि डिमेन्शिया म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचं मेमरी आहे, मेमरी लॉस ज्याला आपण म्हणतो ते खूप कमी होऊन जातं. कॅन्सर्स आहेत आणि ग्लायफोसेट हे डायरेक्ट कॅन्सरशी लिंक्ड आहे, mainly breast cancer, non Hodgkin's lymphoma हा एक प्रकारचा ब्लड कॅन्सर आहे आणि याच्यामध्ये जी कंपनी आहे जी ग्लायफोसेट बनवते त्यांना खूप मोठ्या प्रमाणात भूदंड अमेरिकेत भरावा लागला आहे. कॅन्सर जो प्रॉब्लेम आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि जो आता आम्ही जे बघतो आहे किडनी तज्ज्ञ म्हणून ते किडनीचे आजार आहेत आणि त्याच्यामध्ये क्रॉनिक किडनी डिझीज हा किडनीचा आजार लगभग 4 ते 5 पटीने हा वाढत चालला आहे. नॉन अल्कोहोलिक, त्याला स्टेटोहेपॅटायटिस किंवा फॅटी लिव्हर असं म्हणतो, ते फॅटी लिव्हरचं जे प्रमाण आहे ते तुमचं ग्लायफोसेटशी डायरेक्टली रिलेटेड आहे. ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण डायरेक्ट ग्लायफोसेटशी रिलेटेड आहे आणि अनेक असे आजार आहेत. Even malaria is also linked to glyphosate. तर आम्ही एक हेच मेसेज द्यायचा प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांनी जे तणनाशक आहे ते कमीत कमी वापरावे, आच्छादनाचा वापर करावा, नोटिल फार्मिंगचा वापर केल्याने बऱ्यापैकी प्रमाणात हे ग्लायफोसेटचा वापर कमी होऊ शकतो किंवा टाळला जाऊ शकतो आणि हे जे आजार आहेत या आजाराला आपण मोठ्या प्रमाणे बंधन घालू शकतो. धन्यवाद.
तर बघा शेतकरी बंधूंनो, डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलेलंच आहे की ग्लायफोसेटचे दुष्परिणाम काय काय आहेत ते. तर जे जे शेतकरी बांधव या HtBt कापूस बियाण्याची लागवड यावर्षी करणार आहेत मित्र हो, त्यासाठी ग्लायफोसेट वापरणार आहेत, तर त्याच्या दुष्परिणामांची सुरुवात आपल्याला स्वतःपासून भोगावे लागणार आहेत. आपली जमीन त्यामध्ये खराब होणार आहेत आणि आपल्या कुटुंबियाचे आयुष्य देखील त्यामुळे धोक्यात येणार आहे. त्यामुळे आपल्यास एक नम्र विनंती करतो की आपण हे HtBt कापूस लावून आपले व आपल्या कुटुंबियांचे आयुष्य धोक्यात घालू नका, ही नम्र विनंती. धन्यवाद.